मंडळी, फॅन्सी सिल्क साड्यांचं तुम्हाला कलेक्शन हवं असेल तर तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहतात की माझ्याकडे जे स्टॉक असतो, जे पॅटर्न तुम्ही पाहतात ते तुम्हाला प्रत्येक वेळेस चेंजेस येणार आहे. बघा, तुमच्या पाठीमागे जर तुम्ही बघितलं ते सुद्धा भरपूर कलेक्शन तुम्हाला पाहायला भेटेल. म्हणजे A to Z Naveen collections, Naveen patterns, Naveen selections. याच्यामागे कारण एकच आहे की ग्राहकांची जी मागणी असते त्या मागणीच्या अकॉर्डिंग आमच्याकडे जे आमचे परचेसर्स आहेत किंवा आमचे सर लोक आहे ते इथे कलेक्शन्स अशा प्रकारे फॅन्सी फॅन्सी कलेक्शन तुमच्यासाठी आणत असतात. त्याच्या मागे आमची पूर्ण टीम कामाला लागलेली आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जसं कलर कॉम्बिनेशन हवं आहे, जशा प्रकारची डिझाईन हवी आहे, जशा प्रकारचं पॅकिंग हवी आहे, त्या प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला Kesaria Textile Company पाहायला भेटणार आहे. बघा, सॉफ्ट सिल्क तुम्हाला हवं आहे ते तुम्हाला भेटणार आहे, कांजीवरममध्ये हवं आहे तसं तुम्हाला भेटणार आहे. जशा प्रकारची रेंज, जशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला हवं आहे त्या प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला Kesaria Textile Company provide करते. म्हणून हा जो आमचा प्रवास आहे मित्रांनो तो लहानापासून मोठ्यापर्यंत गेलेला आहे. आणि जेव्हा आपण दुकान ओपन करतो किंवा लहानसा व्यवसाय सुरू करतो तर तिथे सुद्धा जी सुरुवात असते ती लहान असते, पण आपला माइंडसेट, आपली जिद्द, एक चिकाटी आणि आत्मविश्वास जेव्हा आपण करतो की नाही, काही झालं, काही जरी झालं तर मी मागे वसरणार नाही, मागे पाहून चालणार नाही, मी चालत राहील पुढे. तर अशा प्रकारचं फॅन्सी प्रीमियम सिल्क कलेक्शन तुम्हाला पाहायला भेटणार आहे Kesaria Textile Company. का बघा, बाप्पांचं आगमन होणार आहे, नंतर नवरात्री येणार आहे, दीपावली येणार आहे. बघा, तुम्ही पाहू शकता कलेक्शन किती सुंदर आहे. त्याची बॉर्डर तुम्ही पहा, पल्लू पहा, विविंग बुट्टे तुम्ही पहा, एवढं सुंदर कॉन्सेप्ट मित्रांनो. आणि कट 630 प्रॉपर तुम्हाला भेटणार आहे. बघा, तुम्ही पॅटर्न पहा किती मस्त अशा प्रकारचं, आणि बॉर्डर पाहून तर डबल बॉर्डर तुम्हाला इथे पाहायला भेटते, किती मस्त अशा प्रकारचं. आणि डायमंड सिरोस्की पूर्ण लावलेली आहे. इथे तुम्हाला मोराचं फिगर पाहायला भेटतं आणि पूर्ण विविंग. आणि सर्वात प्लस पॉईंट की मागे तुम्हाला काही रॅशेस वगैरे किंवा काही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही, अशा प्रकारची काळजी इथे घेतली जाते. पदर तुम्ही पाहू शकतात किती मस्त अशा प्रकारचे गोंडे दिलेले आहे, सुंदर अशा प्रकारचं सिरोस्की घेतलंय, रिच पल्लू तुम्हाला भेटणार आहे. म्हणजे A1 premium quality तुम्हाला Kesaria Textile Company provide करते. म्हणून जर तुम्ही घरून व्यवसाय सुरू करत असाल, नो प्रॉब्लेम, 25-30 हजाराची लागत लावा, कलेक्शन्स वेगवेगळं थोडं मागवा. बघा Kesaria Textile Companyचं प्रोडक्ट कसं आहे, त्याची मागणी कशी आहे, रिस्पॉन्स कसा आहे, या लहान लहान गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. कारण मित्रांनो, सफलता एका दिवसात भेटत नाही, हळूहळू तुम्हाला पाऊल उचलावं लागतील आणि हळूहळू तुम्हाला सर्व त्या गोष्टी शिकाव्या लागतील ज्या तुमच्या व्यवसायासाठी फार महत्त्वाच्या आहे. तर अशा प्रकारचं प्रीमियम सिल्क रेंज तुम्हाला कलेक्शन हवं आहे तर तुम्ही इथे येऊ शकतात, तुम्ही तिथे कलेक्शन्स पाहू शकतात. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट की इथे तुम्हाला जे पण पॅटर्न दाखवले जातात, जे कलेक्शन तुम्हाला दाखवले जातात, त्याची ब्युटी काय आहे, त्याचं रेंज काय आहे आणि हे प्रीमियम कलेक्शन्स मी कितीला सेल आउट करू शकतो. तर तुम्ही अशा प्रकारचं कलेक्शन तुमच्या शॉपमध्ये ठेवा, तुमच्या घरी ठेवा आणि बघा की कशा प्रकारचा तुम्हाला रिस्पॉन्स भेटतोय. बघा, 630 प्रॉपर कट येणार आहे, 1 मीटरचं पूर्ण ब्लाऊज येणार आहे. तिथे तुम्ही सिरोस्कीचं सुंदर अशा प्रकारचं तुम्ही वर्क पाहू शकतात आणि ब्लाऊज तुम्ही बघा, म्हणजे क्वालिटीमध्ये कटमध्ये कुठल्याही प्रकारचा कमीपणा तुम्हाला दिसणार नाही. कारण मित्रांनो, हीच तर ओळख आहे Kesaria Textile Companyची, जी तुम्हाला प्रीमियम क्वालिटी देते, प्रीमियम रेंज देते. मग तुम्हाला सिंपल सोबरमध्ये तुम्हाला सॉफ्टी सिल्क तुम्हाला हवंय तर तुम्ही पाहू शकतात छान अशा प्रकारचं सिल्कमध्ये पॅटर्न तुम्हाला पाहायला भेटणार आहे. बघा इथं तुम्ही बघू शकतात की किती मस्त अशा प्रकारचं
बच्चे रिसेप्शन पे आना.
कलेक्शन जर आपण बघितलं तर तुम्हाला माहिती आहे की टोन टू टोन मध्ये कॉन्ट्रास्ट बॉर्डर तुम्हाला येणार आहे. मस्त अशा प्रकारचं प्रीमियम तुम्हाला पल्लू दिलेला आहे आणि विविंग बुट्टी जर आपण बघितली तर वाव, टू टोन आपण त्याला धूपछाव पॅटर्न म्हणतो ना, तशा प्रकारचं पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणून मंडळी, जर तुम्ही अशा प्रकारचं प्रीमियम सिल्कचं कांजीवरमचं कलेक्शन तुम्ही तुमच्या दुकानात ठेवत असाल तर एकदा संपर्क करा Kesaria Textile Companyमध्ये आणि अशा प्रकारचं प्रीमियम रेंज तुम्ही तुमच्या दुकानात ठेवून छान असा रिस्पॉन्स तुम्ही तुमच्या ग्राहकांना देऊ शकता. म्हणून माझी विनंती आहे की तुम्ही व्यवसाय लहान करा किंवा मोठा करा, पण तुमची विचार करण्याची जी शक्ती आहे तिला वाढवा. का? कारण मित्रांनो, इथे आपण जर पॅटर्न बघितलं किंवा कलेक्शन बघितलं तर छान अशा प्रकारचं रेंज, छान अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे. म्हणून एकदा संपर्क करा Kesaria Textile Companyमध्ये, PDF मागवा, लिंक मागवा, व्हिडिओ कॉलिंग करा. तुम्हाला जशा प्रकारचं तुम्हाला योग्य वाटत असेल त्याप्रमाणे तुम्ही Kesaria Textile Companyमध्ये संपर्क करू शकता. पॅटर्न भरपूर आहे, कलेक्शन भरपूर आहे, पण वेळेची कमी असल्यामुळे आम्ही ठराविक कलेक्शन तुम्हाला दाखवतो. पण सुरुवात आपण जर केली 800 पासून 4000 पर्यंत तुम्हाला सिल्कचं कलेक्शन आमच्या ह्या काउंटरला भेटणार आहे आणि हे कलेक्शन तुम्हाला 365 दिवस तुम्हाला रिप्लाय देणार आहे. बघा तुम्ही पाहू शकतात की किती सुंदर अशा प्रकारचं तुम्हाला कलेक्शन जसं हवंय, कॉपर जरीमध्ये हवंय ते तुम्हाला भेटणार आहे. तुम्हाला अशा प्रकारचं काय म्हणतो आपण फिगरमध्ये तुम्हाला कलेक्शन हवंय ते तुम्हाला भेटणार आहे. सिरोस्कीमध्ये लहान बुट्टीचा कॉन्सेप्ट तुम्हाला हवाय, जशा प्रकारची रेंज हवी आहे तशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला Kesaria Textile Companyमध्ये भेटणार आहे. तर मंडळी, आजचा कलेक्शन पॅटर्न कसं वाटलं जरूर कळवा आणि हो, हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय आणि कशा प्रकारची रेंज तुम्हाला हवी ते सुद्धा मेन्शन करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.